ज्येष्ठ नेते बाळासाहेब विखे पाटलांचं राजकारण हे न समजणारं होतं. त्यांचे प्रत्येक डाव हे अगदी भल्या भल्यांना बुचकळ्यात टाकणारे असायचे. त्यांच्या डोक्यात काय चाललंय याचा थांगपत्ता कधी लागायचाच नाही. स्वर्गीय बाळासाहेब विखेंना ओळखणारा कार्यकर्ता प्रत्येक गावागावात होता. प्रत्येक वाडी वस्तीवर त्यांचा स्वतंत्र गट होता. त्यामुळे ते राजकारण जरी शिर्डी राहत्यातून करत होते तरी नगर जिल्ह्यातील प्रत्येक मतदारसंघात ते व त्यांचे कार्यकर्ते दखलपात्र ठरायचे. अगदी तसंच राजकारण आता त्यांचे नातू डॉक्टर सुजय विखेंकडून सुरू आहे. 2 दिवसांपूर्वी श्रीरामपूरमध्ये केलेलं सुजय विखेंचं भाषण व त्यांची स्टाईल सध्या जिल्हाभर चर्चेत आली आहे. वास्तविक श्रीरामपूरमध्ये काँग्रेसचा म्हणजेच विरोधातला आमदार आहे. मात्र तरीही सुजय विखेंनी हा तालुका दहशतमुक्त करण्याचा शब्द दिला. सुजय विखेंचं हे सगळं नेमकं काय सुरू आहे? अगोदर संगमनेर, नंतर शिर्डी, आता श्रीरामपूर, या सगळ्या मतदारसंघात विखे का लक्ष घालत आहेत? आता पुढचा तालुका कोणता असेल? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपण शोधूयात. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. नगर दक्षिण लोकसभा निवडणुकीत डॉक्टर सुजय विखे यांचा धक्कादायक पराभव झाला. निलेश लंके त्यावेळी निवडून आले. जिंकण्याची खात्री असताना झालेला हा पराभव सुजय विखेंना अंतर्बाह्य बदलून गेला. फोन उचलणं, लग्नात जेवण वाढणं, गळ्यात हात घालून सेल्फी काढणं, दहावा मैतीला हजर राहणं हे सगळं मला जमलं नाही, म्हणून माझा पराभव झाल्याचे शल्य त्यांनी अनेकदा बोलून दाखवलं. खासदारांचं काम काय असतं हेच लोकांना समजत नाही असं म्हणत त्यांनी अनेकदा मन मोकळंही केलं. मात्र त्यानंतर त्यांनी स्वतः अनपेक्षित बदल घडवून आणले. आपल्या स्वभावात जेवढा त्यांनी कणखरपणा आणला तेवढेच ते सामान्यात मिसळणारेही झाले. पराभवानंतर अगदी कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर डान्स करताना किंवा छोट्या मोठ्या कार्यक्रमांना हजेरी लावतानाही सुजय विखे दिसू लागले. लोकसभेतील पराभवानंतर स्वतः बदल करून सुजय विखेंनी शिर्डीतून आपल्या वडिलांना व जिल्ह्यातून महायुतीच्या इतर उमेदवारांना निवडून आणले. आता हे निवडून आणले म्हणजे महायुतीच्या उमेदवारांच्या विजयात सिंहाचा वाटा उचलला. आता हे वास्तव कुणीही नाकारू शकत नाही. उदाहरणच द्यायचे झाल्यास संगमनेर, पारनेर, राहुरी, नेवासा ही देता येतील. अगदी परफेक्ट नियोजन करून त्यांनी या चारही मतदारसंघातील आमदार निवडून आणले. आता ते कसे आणले हे ज्या त्या नूतन आमदारांना माहीत आहे. साम दाम दंड भेद हे सगळे अस्त्र विखेंकडे आहेत. त्याचा योग्य वापर त्यांनी केला आणि जिल्ह्यात पुन्हा महायुतीला सोन्याचा दिवस आणला. आता लोकसभा झाली, विधानसभाही झाली, मग आता सुजय विखे का ऍक्टिव्ह दिसतायत हा प्रश्न सर्वांनाच पडलाय. याच प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आम्ही यापूर्वी एक व्हिडिओ केला होता. त्यात आम्ही त्यांच्या ऍक्टिव्ह राहण्यामागचं राजकारण सांगितलं होतं. आताही कुणाला हा व्हिडिओ पाहायचा असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये आम्ही लिंक दिली आहे. तर सुजय विखे या दोन्ही निवडणुकांनंतर जास्त ऍक्टिव्ह झालेले दिसत आहेत.
2 दिवसांपूर्वी श्रीरामपूरमध्ये जात त्यांनी श्रीरामपूर भयमुक्त करण्याचा संकल्प केला. जोपर्यंत रात्री 12 वाजेपर्यंत माय माऊली रस्त्यावरून सुरक्षित फिरू शकत नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही, असा विडाच त्यांनी उचलला. विखेच्या या स्टेटमेंटची सध्या चर्चा सुरू आहे. सुजय विखेंनी श्रीरामपूरमध्ये लक्ष का घातलंय हा साधा प्रश्न पडू लागलाय. पण याचंही उत्तर सोपं आहे. महायुतीने विधानसभा निवडणुकीत दणदणीत विजय मिळवला. राधाकृष्ण विखेंना कॅबिनेट मंत्रिपदही मिळालं. मात्र आता महिनाभरात पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि काही ग्रामपंचायतीच्या निवडणुका होणार आहेत. या सगळ्या निवडणुकांसाठी केंद्रीय भाजपने एक टार्गेट सेट केला आहे. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी दिल्लीतून नियोजन करून प्रत्येक गावागावात भाजप पोहोचविण्याचा प्लॅन केला आहे. साहजिकच जिल्ह्याचे नेते म्हणून सुजय विखेंवर अहिल्यानगरची जबाबदारी आहेच. गेल्या विधानसभेत ऐतिहासिक कामगिरी करून सुजय विखेंनी विधानसभेला महायुतीच्या 12 पैकी 10 जागा जिंकून आणत सिंहाचा वाटा उचलला होता. त्यानंतर त्यांच्या कामाची थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी दखल घेतली होती. तशीच कामगिरी आता सुजय विखे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीतही कदाचित करणार असतील. म्हणूनच ते संगमनेर, कोपरगाव, श्रीरामपूर, राहुरी या तालुक्यात लक्ष घालत असावेत असा अंदाज बांधता येतो. आता अजून एक प्रश्न राहतो, तो म्हणजे श्रीरामपूर नंतर आता कोणता तालुका? तर त्याचं उत्तर कदाचित पारनेर असावं, कारण श्रीरामपूर व कर्जत जामखेडमध्ये फक्त विरोधी पक्षाचे आमदार निवडून आलेत. परंतु कर्जत जामखेडमध्ये लक्ष घालायला भाजपचे ज्येष्ठ नेते राम शिंदे आहेत. त्यामुळे कर्जत जामखेडऐवजी सुजय विखे आपला मोर्चा थेट पारनेरकडे वळवतील अशी शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीत राणी लंके यांचा पराभव करून सुजय विखेंनी निलेश लंकेंनी केलेल्या पराभवाचा बदला घेतला. मात्र आता पारनेर तालुक्यातील स्थानिक स्वराज्य संस्थाही ताब्यात घेण्याचा प्लॅन ते करतील असे राजकीय विश्लेषकांचे म्हणणे आहे. संगमनेरमध्ये जशी आमदार अमोल खताळ यांच्या मागे सगळी यंत्रणा उभी केली, तशीच यंत्रणा ते पारनेरमध्ये प्राध्यापक काशीनाथ दाते सरांच्या मागे उभे करतील अशी शक्यता आहे. जिल्हा परिषद व सगळ्या पंचायत समित्या ताब्यात घेण्याचे विखेंचे प्रयत्न सुरू राहणार आहेत. त्यामुळेच ते ऍक्टिव्ह राहत असावेत असा अंदाज बांधता येतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? सुजय विखे आता श्रीरामपूर नंतर कोणत्या तालुक्यात लक्ष घालतील? तुमचे उत्तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.